श्लोक पस्तीसावा. यज्ञात्वा न पुनर्मोहमेव यास्यसि पांडव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. अर्थ, हे पांडवा, अर्जुना, जे ज्ञान जाणल्याने तुला अशा प्रकारचा मोह पुन्हा होणार नाही, ज्या योगाने सर्व भूते आपल्या आत्म्यात आणि माझ्यात म्हणजे परमेश्वरात तू पाहशील. विवरण. मागील श्लोकात ज्ञानप्राप्तीसाठी काय करायचे याचे मार्गदर्शन भगवंतांनी केले आहे. आता या श्लोकात ज्ञान प्राप्त झाल्यावर कोणते फळ मिळेल याचाही विचार भगवंत येथे सांगत आहेत. असे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर माणसाला पुन्हा मोह उत्पन्न होत नाही, कारण आत्म्याचे ज्ञान म्हणजेच परब्रह्माचे ज्ञान, जे परब्रह्म सर्वत्र परिपूर्ण भरलेले आहे. आत्मा हा परब्रह्माचा अंश आहे, त्यामुळे सर्वत्र भरलेले सर्व भूतमात्रात असलेले एकच एक तत्व आहे. याचे ज्ञान झाले तर मी तूपणा उरत नाही. अशावेळी सर्वांमध्ये असलेले एकदेशीय तत्व स्वतःमध्ये पाहिले जाते. आता अर्जुनाला युद्ध न करण्याचा मोह झालेला आहे हे लक्षात घेऊन त्याला हे ज्ञान त्यावेळी नव्हते हे भगवंताला ठाऊक होते. त्याने आत्मज्ञान प्राप्त करून घेतले तर त्याला मोहच होणार नाही आणि मग हे माझे भाऊ, आप्त, गुरु अशांचा घात माझे हातून होणार ही भीतीसुद्धा त्याची नष्ट होईल. कारण या सर्वांमध्ये व अर्जुनांमध्ये सर्व भूते विराजमान झालेली आहेत हे लक्षात येईल. आणि एकदा का हे ज्ञान त्याला झाले की मग आत्मौप्यमेन सर्वत्र असा भाव निर्माण होईल. मग मी म्हणजे ब्रह्म जे सर्वत्र आहे हे त्याच्या लक्षात येईल. ब्रह्म हे सत्य आहे, सत्याचे विरुद्ध जे कोणी असतील त्याचा नाश व्हायलाच हवा असे ब्रह्मनिष्ठ ज्ञानी माणसाला वाटते. आणि हेच तर अर्जुनाला भगवंत सांगत आहेत. कारण विनाशायच दुष्कृताम, आणि यासाठीच जर ब्रह्म सगुण साकार रूप घेऊन अवतरते, मग असत्याचरण करणारे कौरव, त्यांना साथ देणारे आचार्य द्रोण, पितामह भीष्म यांना कसे मारावे असा विचार ब्रह्मनिष्ठ झालेल्या अर्जुनाचे मनात येणार नाही. तो निर्लेप मनाने युद्ध करील. अर्थात अर्जुन ब्रह्ममय होण्यासाठी त्याला ज्ञानप्राप्ती झाली पाहिजे आणि श्रीकृष्ण भगवान हे केवळ देहधारी त्याचा सख्खा भाऊ मेवणा असे नसून ते परब्रह्म आहे याची खात्री अर्जुनाला होणे अत्यंत गरजेचे आहे.
पण इथे एक लक्षात घेतले पाहिजे की अशा प्रकारचे ज्ञान अर्जुनाला सांगूनही त्याचा मोह जात नाही असे लक्षात आल्यानंतर भगवंत्या भगवंतांनी त्याला विश्वरूप दाखवले होते. अध्याय अकरावामध्ये ते आपण पाहणार आहोत व त्यासाठी त्याने ज्ञान मिळवावे असे भगवंत त्याला पुन्हा एकदा सांगत आहेत. इथे थांबूया.